नमस्कार मित्रांनो, जय महाराष्ट्र. मी ईश्वर पाटील आणि आपण पाहत आहात Tech maharashtrian. मित्रांनो, रिसेंटली शासनाने सर्व ration card धारकांना त्यांच्या रेशन कार्डला आधार कार्ड लिंक करायला सांगितलेलं. मित्रांनो, ही बातमी तुमच्यापर्यंत अवश्य पोहोचली असेल, पण ही ई kyc म्हणजेच हे रेशन कार्डला आधार कार्ड लिंक करायचं हे कोणासाठी आहे, कशासाठी आणि कोण करणार आहे किंवा का करायची मित्रांनो, तर असे बरेचसे प्रश्न तुमच्या मनात येत असतील. सोबतच ही जी ई kyc करायची म्हणजे तुमच्या रेशन कार्डला जे आधार कार्ड लिंक करायचंय ते तुम्हाला स्वतःला वैयक्तिक तुमच्या जवळच्या आपल्या सरकार केंद्रावर जाऊन तिथं करायची आहे की रेश तुमच्या गावातील किंवा एरियातील जे रेशन धान्य वितरक असतील ते तुमच्या घरी येऊन करणार आहेत. तर असे बरेचसे प्रश्न तुमच्या मनात येणार आहेत मित्रांनो. सोबतच या एका आधार लिंकमुळे तुम्हाला कोणकोणते फायदे होणार आहेत, तर या सर्व गोष्टींचा तुम्हाला आज डिटेलमध्ये मी या व्हिडिओमध्ये माहिती देणार आहे मित्रांनो. त्यासाठी तुमचं काम फक्त एकच आहे, व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. तर चला डायरेक्ट सुरू करूया आपलं लाईव्ह सेशन. तर रिसेंटली मित्रांनो, शासनाने सर्व ration card धारकांना आदेश दिलेले होते. तुम्हाला तुमच्यापर्यंत कदाचित बातमी पोहोचली सुद्धा असेल की तुमच्या रेशन कार्डला तुमचं आधार कार्ड लिंक करून घ्या. रेशन कार्डला आधार कार्ड लिंक कशासाठी सांगितलं मित्रांनो, लक्ष द्या. मित्रांनो, आतापर्यंत जर तुम्ही आर सी एम एसच्या साईटवर गेलात आणि कधी तुमचं रेशन कार्डची यादी जर चेक केली तर तुम्हाला ते कळेलच की तुमच्या गावात किंवा एरियात जेवढेही ration card धारक असतील, म्हणजे जेवढी लोकसंख्या आहे त्याच्या फक्त तुम्हाला निम्मे ration card ऑनलाईन दिसतील मित्रांनो. हो, सर्वात महत्त्वाचा मुद्दा लक्षात घ्या की तुमच्या एरियात किंवा गावात जेवढेही ration card धारक असतील त्या रेशन कार्डमध्ये फक्त निम्मे ration card असे आहेत की ते ऑनलाईन दिसत आहेत. बाकीचे जेवढेही ration card आहेत ते सर्व बोगस आहेत मित्रांनो, म्हणजेच ते ऑफलाईन आहेत. ऑफलाईन कसे केलेले आहेत मित्रांनो, तुम्ही लक्ष द्या. तुम्ही समजा तुम्हाला समजत नसेल की रेशन कार्डची प्रक्रिया कशी आहे, तुम्ही जर समजा तुमच्या गावातील एखादा सज्ञान व्यक्ती असेल ज्याला या गोष्टी माहिती आहे, त्यांच्याकडे जर दिलं, ते तहसील कार्यालयात जाऊन तिथून तुम्हाला ration card तयार करून देतात. परंतु तिथून जे ration card तुम्हाला तयार करून मिळते ते तुमचं ऑनलाईन होते का मित्रांनो? नाही होत. अशा बऱ्याचशा केसेस घडलेले आहेत मित्रांनो. बऱ्याचशा लोक असे आहेत की ज्यांना ज्यांचं ration card अजूनही ऑनलाईन नाही मित्रांनो. त्यांच्याकडे रेशन कार्डची प्रत घरी असते, परंतु त्यांना माहीत नसते की आपलं ration card ऑनलाईन आहे की नाही आहे. तर अशा केसमध्ये जे ऑनलाईन ration card आहेत त्यांना तर लाभ मिळणारच आहे, तुम्हाला माहिती आहे, शंभर टक्के त्यांना लाभ मिळणार आहे. पण जे ऑफलाईन ration card आहेत की जे ration card असूनही ते ऑनलाईन दिसत नाही शासनाला, मग त्यांना कळेलच कसं की तुमच्या नावावर ration card आहे की नाही, बरोबर? ते तर तुमच्या घरी येऊन काही बघणार नाही मित्रांनो. अशा केसमध्ये बरेचसे ration card असे आहेत की तहसील कार्यालयातून ते तुम्हाला मिळत आहेत, परंतु ऑनलाईन सरकारकडे त्याचं रेकॉर्डच जात नाहीये. म्हणजे शासनाकडे अप्लाय देखील त्यांनी केलेलं असेल, तिथून असं सांगू शकत नाही की त्यांनी केलेलं नसेल, त्यांनी अप्लाय सुद्धा केलेलं असेल, परंतु ते अजूनही वरती डाटा जाईपर्यंत तुमचं ration card त्यांना दिसतच नाहीये. म्हणून मित्रांनो, त्यासाठी जर तुम्ही तुमच्या रेशन कार्डला ई kyc केली, ज्यांचे ऑफलाईन ration card आहेत ते त्यांचा तर विषय नाहीये, पण ज्यांचे ऑनलाईन ration card आहे, हो, ज्यांच्याकडे ज्यांचं ration card ऑनलाईन आहे अशा सर्व ration card धारकांना ई kyc करायला सांगितलं मित्रांनो. ई kyc कशासाठी? कारण शासनाकडून जे धान्य तुम्हाला मिळते त्यात बराचसा बोगसगिरी होते मित्रांनो, म्हणजेच फसवणूक केली जाते शासनाची. हो, समजा शासनाकडून तुम्हाला जर पन्नास किलो धान्य मिळते तर ते तुमच्या एरियात तीस किलो वाटप केलं जाते, उरलेलं धान्य हे शासनाकडे एकतर परत केलं जाते किंवा बऱ्याचशा ठिकाणी गैरवापर होतो मित्रांनो त्याचा. तर त्यासाठी शासनाने हे aadhar link तुम्हाला करायला सांगितले, कारण एकदाच तुमचं aadhar link जर त्या रेशन कार्डला झालं तर शासनाला डायरेक्ट तुमचा पूर्ण डाटा कळेल की एवढ्या लोकांना एवढं धान्य वितरित केलं जाते आणि एवढ्या लोकांना एवढं धान्य पुरेसं आहे, शिल्लक जे राहिलेलं धान्य आहे ते आता सरकारचा जो नवीन जी आर आलेला आहे मित्रांनो, तुम्ही कदाचित आपल्या चॅनलवर जर व्हिडिओ बघितला नसेल तर आपल्या चॅनलवर जा, रेशन कार्डचा लाईव्ह लेटेस्ट व्हिडिओ मी टाकलेला आहे की त्यातून रेशन कार्डचा नवीन जी आर आलेला आहे की ज्यांचं उत्पन्न चौवेचाळीस हजाराच्या खाली असेल ग्रामीण भागासाठी आणि शहरी भागासाठी एकोणचाळीस हजार रुपये, त्या लोकांना सुद्धा आता नवीन म्हणजेच रेशन कार्डची जे पी एच एच म्हणजे प्राधान्य कुटुंबाची यादी आहे त्या यादीत सर्व ration card हे जे ration card धारक आहेत ज्यांना रेशन धान्य मिळत नाही अशा सर्व ration card धारकांना त्या यादीत समाविष्ट करण्याचा शासनाने निर्णय घेतलेला आहे मित्रांनो. तर या सर्वांसाठी तुम्हाला aadhar link करायला शासनाने सांगितलेले मित्रांनो. तर आता या व्यतिरिक्त तुमच्या मनात प्रश्न येत असेल की आता ही aadhar link कोण करणार आहे, आपल्याला स्वतःला जायचंय, तर लक्ष द्या, तुम्हाला स्वतः वैयक्तिक कुठे जायची गरज नाही मित्रांनो. हो, लक्ष द्या, तुम्हाला कुठेही घरोघरी किंवा कोणत्याही दुकानावर फिरायची गरज नाहीये. जे तुमच्या गावातील रेशन धान्य वितरक असतील ते तुमच्या घरी येऊन डायरेक्ट तुमची ई kyc करतील, म्हणजे तुमच्या रेशन कार्डला तुमचं aadhar link करून देतील. त्यामुळे तुम्हाला कुठेही जायची गरज नाही मित्रांनो. तुमच्या घरी थांबा, तुमच्या गावातील रेशन धान्य वितरक येतील ते तुमची ई kyc करून देतील, म्हणजे तुमच्या रेशन कार्डला तुमचं आधार कार्ड लिंक करून देतील. सोबतच हे aadhar link तुम्हाला तुमच्या रेशन कार्डमधल्या प्रत्येक व्यक्तीला की तुम्हाला एकट्यांना करायचंय, हो लक्ष द्या, म्हणजे तुमच्या रेशन कार्डमध्ये जेवढीही नावं असतील त्यांना सर्वांना ही ई kyc करायची की फक्त जे कुटुंबधारक असतील म्हणजे जे तुमच्या घरातील कुटुंब प्रमुख असतील त्यांना करायची, हा प्रश्न सर्वात महत्त्वाचा तुमच्या मनात येत असेल मित्रांनो. तर लक्ष द्या मित्रांनो, असं काही नाहीये, तुमच्या घरातील कुटुंब प्रमुख असो की तुम्ही स्वतः असो, म्हणजे तुमच्या रेशन कार्डमधील कोणताही व्यक्ती असो तो सुद्धा ई kyc करू शकतो मित्रांनो. आणि प्रत्येक रेशन कार्डमध्ये फक्त एकाच व्यक्तीला ई kyc करायची, म्हणजे एकाच व्यक्तीला आधार कार्ड लिंक करायचे.
फक्त एका व्यक्तीला. काय सांगतो लक्ष द्या, तुम्ही कुटुंब प्रमुखांना गरज नाहीये. मी स्वतः मी स्वतः माझ्या रेशन कार्डमध्ये माझे वडील कुटुंब प्रमुख असताना मी स्वतः माझ्या रेशन कार्डमध्ये मी ई kyc केलेली, म्हणजेच माझं रेशन कार्डला माझं आधार कार्ड लिंक केलेलं आहे मित्रांनो. त्यामुळे तुमच्या रेशन कार्डमध्ये जेवढी नावं असतील त्यापैकी कोणीही तुमच्या रेशन कार्डला त्यांचं आधार कार्ड लिंक करू शकते मित्रांनो, आणि फक्त एकच व्यक्ती करू शकतो, बाकीच्यांना करायची गरज नाहीये मित्रांनो. तर आता यानंतर तुमचा एक महत्त्वाचा मुद्दा राहिला की जर रेशन कार्डला आधार कार्ड तर लिंक करायला सांगितलं शासनाने, बरोबर, पण याचे फायदे काय राहणार आहे? तुम्ही जर रेशन कार्डला आधार कार्ड लिंक केलं तर त्याचा फायदा काय आहे, बरोबर? तर लक्ष द्या मित्रांनो, जसं की शासनातर्फे नवीन नवीन बदल केले जात आहेत. तुम्ही बघा, विश्वकर्मा योजना आली, परत आयुष्यमान भारतमध्ये नवीन लिस्ट ऍड झाली आहे, तशा बऱ्याचशा योजना शासनातर्फे लाभ दिले जात आहेत मित्रांनो. पण या सर्वांमध्ये ration card, तुम्ही कदाचित तुमच्या डोक्याने विचार करा की ration card तुम्हाला किती ठिकाणी मागितलं जातं. तुमचा ओळखीचा पुरावा म्हणून तुम्हाला ration card मागितलं जातं, रहिवासाचा पुरावा म्हणून तुम्ही ration card देऊ शकताय, तर शासनाच्या कोणत्याही योजनेत तुम्ही ration card देताय, बरोबर. पण सरकार जेव्हा तुमचं म्हणजे शासन जेव्हा तुमचं ration card ऑनलाईन टाकते तेव्हा तिथं त्यांना तुमचं आधार कार्ड लिंक दिसतच नाही, म्हणजे तुमचं ration card तिथं त्यांना दिसतच नाहीये. तर या सर्व गोष्टींमुळे तुम्हाला शासन आधार कार्ड लिंक करायला सांगितले, बरोबर. तर लक्ष द्या, रिसेंटली आता आयुष्यमान भारतचे जे नवीन पोर्टल सुरू केलेलं आहे तर त्यामध्ये जर तुम्ही गेले, कदाचित जर तुम्ही आयुष्यमान भारतचं नवीन पोर्टल जर ओपन केलं तर तिथं गेल्यानंतर साईडला तुम्हाला बेनिफिशियरी लॉग इनचा पर्याय देण्यात आलेला आहे मित्रांनो. त्यात तुमचा मोबाईल नंबर टाकला, मोबाईल नंबर टाकल्यानंतर व्हेरीफाय बटनावर तुम्ही जसं क्लिक करणार त्यानंतर तुमच्या मोबाईलवरती ओ टी पी पाठवला जातो. ओ टी पी सबमिट केल्यानंतर खाली कॅप्चा भरावा लागतो. कॅप्चा सबमिट केल्यानंतर तुमच्यासमोर काही पर्याय दिसतात, तर त्यामध्ये पी एम जे स्कीम येते, तुमचं राज्य दाखवलं जातं, त्यामध्ये सब स्कीम येते. तर यानंतर सर्वात महत्त्वाचा मुद्दा येतो तिथं सब स्कीममध्ये तुम्हाला एकतर पी एम जे बघायला मिळते. आता बऱ्याचशा योजना लागू झालेल्या आहेत मित्रांनो, आशा, सी आर पी एफ भरपूर झालेले आहेत मित्रांनो. तर तिथं मला P M J white ration card येते, नुसतं पी एम जे एक पर्याय येतो. तर हा P M J white ration card हा पर्याय शासनाने तुमच्यासाठी नवीन सुरू केलेला आहे. का सुरू केलेला आहे? कारण जे जेवढेही पांढरे ration card धारक आहेत त्यांना शासनाच्या कोणत्याच योजनेचा लाभ मिळत नव्हता मित्रांनो, आणि याच लोकांना शासनाचा लाभ देण्यासाठी म्हणजे शासनाच्या कोणत्याही योजनेचा लाभ देण्यासाठी शासनाने हा निर्णय घेतला मित्रांनो, किंवा हा पर्याय तिथं ऍड करण्यात आलेला आहे. तर या अंतर्गत लक्ष द्या, या अंतर्गत P M J white ration कार्डमध्ये जर तुम्ही क्लिक केलं त्यानंतर तुमचं जिल्हा सिलेक्ट करावा लागतो. जिल्हा जसा सिलेक्ट करणार त्यानंतर सर्च बाय मध्ये तुम्हाला तिथं तुमचा रेशन कार्डचा बारा अंकी आर सी नंबर टाक मागितला जातो मित्रांनो. आणि तुम्ही लाईव्ह सुद्धा बघू शकताय, जर तुमचं ration card ऑनलाईन नसेल तर तुम्ही तिथं तुमचा ration card टाकल्यानंतर डायरेक्ट तुमचं ration card दाखवणारच नाही मित्रांनो. आणि जर तुमचं ration card ऑनलाईन आहे तर तुम्ही तिथं फक्त क्लिक करा, त्यानंतर पूर्ण रेशन कार्डची डिटेल तुमची, हो तुमच्या रेशन कार्डमध्ये किती व्यक्ती आहेत, त्यांचं कोणाचं कार्ड तयार झालेलं आहे, सर्व डिटेलमध्ये तुम्हाला तिथं माहिती दाखवली जाते मित्रांनो. आणि याच साईटवर उजव्या बाजूला तुम्हाला ई kyc पर्याय देण्यात आलेला आहे, त्यावर तुम्ही जसं क्लिक करणार त्यानंतर डायरेक्ट तुम्हाला आधार कार्डवर दोन ओ टी पी पाठवले जातात. म्हणजेच कशासाठी तुमचं आधार कार्ड लिंक करायचं गरजेचं आहे यासाठी मित्रांनो तुम्ही जसं ई kyc वर क्लिक करणार त्यानंतर डायरेक्ट तुम्हाला रेशन कार्डची प्रत द्यायची गरज नाहीये. डायरेक्ट तुमच्या आधार कार्डला जो नंबर लिंक असेल त्यावर दोन ओ टी पी शासनातर्फे पाठवले जातात, एक पी एम जयचा आणि दुसरा तुमच्या आधार कार्डला जो मोबाईल नंबर लिंक असेल तो. तर असे दोन ओ टी पी तुमच्या आधार कार्डचे तिथं पाठवले जातात मित्रांनो, म्हणजेच पी एम जयचे पाठवले जातात. तर या गोष्टीमुळे मित्रांनो तुम्हाला तुमच्या रेशन कार्डला आधार कार्ड लिंक करणं गरजेचं आहे. हेच नाही मित्रांनो, पी एम विश्वकर्मा योजना, विश्वकर्मा योजनामध्ये बऱ्याचशा लोकांनी फॉर्म भरलेले, तर तिथं सुद्धा जर तुमचं आधार कार्ड अपडेट नसेल किंवा तुमचं ration card अपडेट नसेल, तुमच्या रेशन कार्डला तुमचं आधार कार्ड लिंक नसेल, तुम्ही रेशन कार्डचा नंबर टाकल्या टाकल्या तुमची पूर्ण फॅमिली डिटेल दिसते. आणि हेच नाही मित्रांनो, शासनाच्या बऱ्याचशा योजनांमध्ये रेशन कार्डची सर्व डिटेलमध्ये माहिती तुम्हाला दाखवली जाते मित्रांनो तिथे. तर या सर्व गोष्टींमुळे तुम्हाला शासन हे आधार कार्ड लिंक करायला सांगते, म्हणजेच तुमच्या रेशन कार्डला तुमचं आधार कार्ड लिंक करायला सांगते मित्रांनो. तर अशा प्रकारे तुम्हाला जो त्रास होतोय मित्रांनो तो मला माहिती आहे की त्रास होतोय, परंतु शासन हे तुमच्या भल्यासाठी करते, तुमच्या चांगल्यासाठी. ज्यांना रेशन धान्य मिळत नाहीये तर रेशन कार्डचा नवीन जी आर आलेला आहे, त्यांना रेशन कार्डच्या यादीत टाकण्यासाठी, सोबतच आयुष्यमान भारतच्या नवीन यादीत नवीन नाव ऍड करण्यासाठी, सोबतच पी एम विश्वकर्मामध्ये सुद्धा लोकांना लाभ देण्यासाठी. विश्वकर्मा योजना तुम्हाला माहिती आहे की विश्वकर्मा योजनेअंतर्गत तुम्हाला एक लाखापर्यंत पाच टक्के व्याज दराने तुम्हाला कर्ज दिले जाते मित्रांनो. तर अशा वेगवेगळ्या योजनांचा लाभ देण्यासाठी शासन तुम्हाला तुमच्या रेशन कार्डला तुमचं आधार कार्ड लिंक करायला सांगते मित्रांनो. आशा करतो माहिती तुम्हाला आवडली असेल आणि माहिती आवडलीच असेल तर प्लीज लाईक करायला विसरू नका. आणि सोबतच मित्रांनो तुमचे जे प्रश्न आहेत, तुम्ही वारंवार जे मला प्रश्न विचारता ते तर विचारू शकता. आणि सोबतच मित्रांनो नवीन टॉपिक तुम्हाला जर काही तुमच्या मनात प्रश्न येत असतील तर मला कमेंट करा, जेवढ्या जास्त कमेंट येतील आपण त्या टॉपिकवर नवीन व्हिडिओ बनवू मित्रांनो. हो, तुम्ही मला कमेंट करत नाही मित्रांनो, कमेंट करा, आपण शक्य होईल तेवढ्या प्रमाणात त्या टॉपिकवर आपण व्हिडिओ बनवू मित्रांनो. आशा करतो तुमच्या कामाची माहिती दिली असेल. फक्त जाता जाता एकच करा, चॅनल नवीन असाल तर प्लीज आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका, कारण आपल्या चॅनलवर तुम्हाला असे नवीन व्हिडिओ मी वारंवार देत राहतो आणि यापुढेही देत राहणार आहे. तर चला मित्रांनो, भेटू आपल्या पुढच्या अजून एका दणदणीत इंटरेस्टिंग आणि सर्वात महत्त्वाच्या टॉपिकमध्ये. तोपर्यंत जय महाराष्ट्र.